आरोग्य वार्ता. टॅटूमुळे कर्करोगाचा धोका. नवी दिल्ली. टॅटू काढल्याने अनेक गंभीर आरोग्य समस्यांचा धोका वाढतो. त्यामुळे वेळीच सावध व्हा, असा सल्ला अभ्यासकांनी दिला आहे. टॅटूमुळे रक्त कर्करोगाचा धोका वाढतो, असे संशोधनात समोर आले आहे. अंगावर टॅटू काढणे हा फॅशनचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. लोक त्यांच्या आवडीचा टॅटू गोंदून घेतात. मात्र अलीकडील काही अभ्यासांनी टॅटू आणि रक्त कर्करोग यांच्यातील संबंधांवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. टॅटूमुळे वापरल्या जाणाऱ्या काही रंगांमध्ये जड धातू आणि इतर हानिकारक रसायने कर्करोगाचा धोका वाढतो. टॅटू काढताना त्वचा फुगते. ही जळजळ रोगप्रतिकारक शक्ती सक्रिय करू शकते आणि दीर्घकाळ राहिल्यास कर्करोगासारख्या आजारांचा धोका वाढू शकतो. टॅटू काढताना वापरलेली उपकरणे योग्य प्रकारे स्वच्छ न केल्यास हिपॅटायटिस बी, हिपॅटायटिस सी आणि एच I V संसर्गाचा धोका असतो. हे संक्रमण दीर्घकाळ राहिल्यास रक्त कर्करोग होऊ शकतो, असे अभ्यासक्रमातून म्हटले आहे. काही लोकांना टॅटूमध्ये वापरल्या जाणाऱ्या रंगाची ॲलर्जी असू शकते. यामुळे त्वचेवर लालसरपणा, सूज आणि खाज येऊ शकते. टॅटू करताना किंवा नंतर त्वचेची योग्य काळजी घेतली नाही तर बॅक्टेरिया किंवा विषाणूजन्य संसर्गाचा धोका असतो. काही अभ्यासात असे आढळून आले की टॅटू केलेल्या भागात त्वचेच्या कर्करोगाचा धोका किंचित वाढू शकतो.